महागाव येथे एसजीएम स्पीडो कॅब सेवेचा शुभारंभ. संत गजानन शिक्षण समूहाचा अभिनव मोबाईल ॲप आधारित उपक्रम. विद्यार्थी, कर्मचारी, रुग्ण आणि पालकांसाठी सुरक्षित कॅब सेवा.
गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील संत गजानन महाराज शिक्षण समूहानं विद्यार्थी, पालक, कर्मचारी तसंच रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांच्या सोयीसाठी एक अभिनव आणि अत्याधुनिक उपक्रम हाती घेतलाय. एसजीएम स्पीडो या मोबाईल ॲपवर आधारित कॅब सेवेचा शुभारंभ बुधवार दिनांक चौदा पासून करण्यात येत असून ही सेवा फक्त संत गजानन शिक्षण समूहाशी संबंधित घटकांसाठीच उपलब्ध असणार आहे. ग्रामीण भागात सुरक्षित, विश्वासार्ह आणि वेळेवर प्रवासाची अडचण लक्षात घेऊन ही कॅब सेवा सुरू करण्यात आली आहे. शिक्षण समूहातील विविध महाविद्यालयं, शाळा तसंच हॉस्पिटलमध्ये ये जा करणाऱ्या विद्यार्थी, पालक, कर्मचारी आणि रुग्णांसाठी ही सेवा मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. सुरुवातीच्या टप्प्यात हसूरवाडी ते गडहिंग्लज आणि महागाव या मार्गावर प्रायोगिक तत्वावर सेवा सुरू करण्यात येणार आहे. या सेवेसाठी प्रवासाची नोंदणी टोल फ्री क्रमांकावरून किंवा एसजीएम स्पीडो मोबाईल ॲपद्वारे करता येणार असून ग्रामीण भागातील रुग्णांना तातडीच्या वैद्यकीय सेवेसाठी हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यास ही सेवा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या कॅब सेवेच्या माध्यमातून सुरक्षित वाहनं, प्रशिक्षित चालक, वेळेचे काटेकोर पालन तसंच भाड्याबाबत पूर्ण पारदर्शकता मिळणार आहे. ॲपमध्ये रिअल टाईम लोकेशन, चालक आणि वाहनाची माहिती, प्रवासाचा तपशील आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक फीचर्स उपलब्ध करून देण्यात आलेत. रुग्ण, पालक आणि वापरकर्त्यांकडून मिळणाऱ्या सूचनांनुसार भविष्यात या सेवेत आवश्यक सुधारणा आणि विस्तार करण्यात येणार असून ही सेवा केवळ वाहतुकीपुरती मर्यादित न राहता शिक्षण समूहाच्या सामाजिक बांधिलकीचा एक महत्त्वाचा भाग ठरणार आहे. एसजीएम स्पीडो कॅब सेवा ही संत गजानन शिक्षण समूहाच्या कुटुंबासाठी सुरक्षित प्रवासाचा विश्वासार्ह पर्याय ठरणार असून ग्रामीण भागातील प्रवास सुविधांमध्ये सकारात्मक बदल घडवून आणणारा उपक्रम म्हणून तिची ओळख निर्माण होणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी संत गजानन महाराज शिक्षण समूहातील अभियांत्रिकी विभागातील विद्यार्थ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी संस्थेतील विविध महाविद्यालयांमधील विद्यार्थी आणि कर्मचारी तसंच हॉस्पिटलमधील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांशी प्रत्यक्ष संवाद साधून स्पीडो मोबाईल ॲपचा वापर, नोंदणी प्रक्रिया, कॅब बुकिंगची पद्धत, सुरक्षिततेचे फीचर्स आणि भाड्याबाबतची माहिती सविस्तरपणे समजावून सांगितली. याबाबत अधिक माहिती देताना संत गजानन महाराज शिक्षण समूहाचे विश्वस्त डॉक्टर संजय चव्हाण यांनी शिक्षण समूहाशी संबंधित प्रत्येक घटकाचा प्रवास सुरक्षित, सोयीस्कर आणि वेळेवर व्हावा या उद्देशानं एसजीएम स्पीडो कॅब सेवा सुरू करण्यात आल्याचं सांगून हा उपक्रम सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून राबवण्यात येत असल्याचं स्पष्ट केलं.
संत गजानन महाराज शिक्षण समूहानं स्पीडो नावाचं नवीन सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे. हे संपूर्ण सॉफ्टवेअर विद्यार्थ्यांनी डेव्हलप केलं आहे. या स्पीडोमुळे संत गजानन महाराज शिक्षण समूहातील विद्यार्थी, पालक किंवा इथं येणारे रुग्ण यांच्यासाठी एक अतिशय चांगली वाहतूक व्यवस्था होणार आहे. या सॉफ्टवेअरमधून ज्यांच्या पेशंटच्या किंवा विद्यार्थ्यांच्या वेळेनुसार त्यांना गडहिंग्लजमधून कॉलेज किंवा कॉलेजमधून गडहिंग्लज यांना पोचवण्यासाठी ही स्पीडो काम करेल. या स्पीडोचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला ऑनलाईन बुकिंग करता येतं, ऑनलाईन पेमेंट सिस्टीम आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पीडोचे जे हे सॉफ्टवेअर आहे हे G P R S tracking आणि स सेंट्रलाइज व्हिज्युलन्स सिस्टीमवर आहे. त्यामुळे विद्यार्थिनी एखादी विद्यार्थिनीला संध्याकाळी लेट जरी कॅम्पसमधून गडहिंग्लजला जायचं असेल किंवा गडहिंग्लजहून परत तिला कॅम्पसमध्ये यायचे असेल तरी संपूर्ण गाडी सिस्टीममुळे ट्रॅक होती. त्या गाडीमध्ये इनबिल्ट कॅमेरा आहेत आणि गाडी कोणत्या दिशेनं चाललेली आहे, त्याच्यामध्ये किती विद्यार्थी बसले, त्याची सगळी हालचाली सेंट्रल सिस्टीमला दिसते. तसेच एखाद्या विद्यार्थ्याला सकाळी सहाला गडहिंग्लजला जायचं आहे आणि तिथून त्याला त्याच्या स्वतःच्या गावी जायचं असेल तर तो सकाळी सहाला जर स्पीडो बुक केली तर ही स्पीडो त्याला सकाळी सहा वाजता पिकअप करणार आणि गडहिंग्लजमध्ये ड्रॉप करणार. एखाद्या पालकाला रात्री लेट नाईट त्यांच्या मुलींना किंवा मुलांना जर भेटायला कॅम्पसमध्ये यायचे असेल तर हे र रात्री साडेआठ नऊ वाजेपर्यंत ही स्पीडोचं बुकिंग केलं तर स्पीडो त्यांना पिकअप करणार आणि ती ड्रॉप करणार. याच्यामार्फत याच्यामुळे थोडं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना टेक्नॉलॉजीचा अवेअरनेस पण होईल आणि ही मुलं ज्यावेळी शहरात जातील त्यावेळी जसे ओला, उबेर असे अनेक सॉफ्टवेअर आहेत तशाच प्रकारे हे एक सॉफ्टवेअर बनवलं आहे. फक्त ह्या स्पीडोचा उपयोग हा फक्त संत गजानन महाराज शिक्षण समूहातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, कर्मचारी व रुग्णांनाच होणार आहे व पालकांना. तसेच ह्याचा इन पॉईंट आणि एक्झिट पॉईंट हा संत गजानन महाराज कॅम्पस व महागाव संत गजानन महाराज हॉस्पिटल युनिट वन हाच राहणार. एक तर इन तिथं होईल किंवा एक्झिट तिथं होईल आणि ह्याच्यामुळे विद्यार्थ्यांना एक चांगला येण्या जाण्याकरिता ही सोय उपलब्ध विद्यार्थ्यांनीच करून दिलेली आहे. तर याचा संपूर्ण सगळ्या विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.